मला एक खरं सांगा की बारामतीमध्ये आता जो सामना होतोय तो नणंद विरुद्ध भावजय होत आहे. म्हणजे supriya sule ह्या विद्यमान खासदार आहेत, तर त्यांच्या समोर सुनेत्रा वहिनी पवार ह्या अजित पवारांच्या पत्नी आहेत, तुमच्या काकू आहेत. हा घरातला सामना बघताना तुमचे सगळेच पवार कुटुंबीय काय विचार करतात? कारण बातम्या अशा येत आहेत की ajit pawar स्वतःच उभे राहणार होते, त्यांनाच भाजपने सांगितलं होतं की तुम्हीच उभे राहा, पण ते म्हणाले असं काही इतकं करू नका, माझ्याऐवजी माझ्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा वहिनी पवार यांना उभं करा. आणि म्हणून आता supriya sule विरुद्ध सुनेत्रा वहिनी पवार असा सामना आहे. पवार कुटुंबीय गोंधळले आहेत.
पवार कुटुंबीय गोंधळलेले नाहीत. पवार कुटुंबीय जे आज विचाराबरोबर साहेबांबरोबर आहेत ते त्यांच्या संस्कृतीला पक्के आहेत, कुटुंबाबरोबर आहेत. त्यामुळे ठराविक लोक जे कोणी गोंधळलेले असतील बीजेपी बरोबर गेल्यानंतर ते ठराविकच लोक आहेत. राहिला प्रश्न उमेदवारीचा, साहेबांकडनं उमेदवारी फायनल झाली आहे, सुप्रियाताई आहेत, त्यांनी पार्लमेंटमध्ये महाराष्ट्राच्या हिताचा, युवांच्या हिताचा, महिला आरक्षणावर, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्या विषयांवर ते पार्लमेंटमध्ये बोललेत आणि बोलल्यानंतर तेव्हा कमिटी फॉर्म झाल्यात आणि ते बोलले म्हणून त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे. आणि ते फक्त एकदा नाही, दरवर्षी त्यांना ते अवॉर्ड मिळतं. म्हणजे कितीतरी 500 पेक्षा जास्त खासदार आहेत, त्यात एकुलता एक त्या 1 नंबरचे असतात. अमोल कोल्हे हे 1 नाही तर 2 नंबरचे असतात. म्हणजे त्यांचा कुठे ना कुठेतरी अभ्यास आहे. आता माझं असं एवढं एक मत आहे की पुढून अजून उमेदवार डिक्लेअर झालेला नाही. पोस्टर्स लागलेत सुनेत्रा काकींचे, त्यानंतर गाड्या LED van सुद्धा सुनेत्रा काकींच्या नावाच्या आलेल्या आहेत. पण ज्या पद्धतीने ते दिसत होते 10 दिवसापूर्वी, ते अचानक आता दिसणं कमी झालेलं आहे. आता काय त्याच्या मागे कारण आहे, कशामुळे त्या गोष्टी घडल्यात, हे आज तरी सांगता येणार नाही. जेव्हा फॉर्म भरला जाईल त्यानंतरच ह्याच्यावर थोडासा जास्त डिटेल खुलासा आम्ही सर्वजण करू शकतो.